विद्यार्थी मित्र हो, आपण NMMS ची परीक्षा दिली असेल तर आता आपणास उत्सुकता असणार आहे निकालाची आणि निकालानंतर आपण शिष्यवृत्ती धारक होणार का नाही याची. आपण पाहत आहात Genius Maths channel आणि या मॅथ चॅनलच्या सोबत आपणास चौथीपासून MPSC पर्यंत गणित बुद्धिमत्ता सहज सोप्या पद्धतीने शिकता येईल. आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण होणाऱ्या ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत, NMMS आहे, नवोदय आहे, स्कॉलरशिप आहे, सैनिक स्कूलची भरती असणार आहे किंवा इतर पोलीस भरती, तलाठी भरती किंवा सर्व नोकर भरतीच्या परीक्षा, याचे जे काही निकाल असतील किंवा जे काही गणित बुद्धिमत्तेचे पेपर्स आहेत त्याचे स्पष्टीकरण या चॅनलवर पाहायला मिळतील. NMMS परीक्षेचा झालेला मॅट आणि मॅटचे संपूर्ण स्पष्टीकरण महाराष्ट्रामध्ये सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आपण पब्लिश केलेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये कधीही कोणताही पेपर झाल्यानंतर लवकरात लवकर स्पष्टीकरण हवं असेल तर Genius Maths channel subscribe करून ठेवा, कारण या चॅनलवर विद्यार्थ्यांनी वर्षभर अभ्यास केल्यानंतर त्यांना जी उत्सुकता असते की मला किती मार्क मिळतील, मी धारक होईन का, काय मेरिट असेल किंवा एखादा प्रश्न कोणत्या पद्धतीने सोडवणं गरजेचं होतं, याबद्दलची सविस्तर माहिती स्पष्टीकरणसह आपल्या चॅनलवर दिली जाते. आपण जर NMMS चे स्पष्टीकरण पाहिले नसतील तर बुद्धिमत्तेचे सर्व स्पष्टीकरण पाहून घ्या. त्याचबरोबर सॅटची उत्तर सूची दिलेली आहे, त्यानुसार आपले गुण चेक करा. एकदा का हे गुण आपले फायनल झाले की मग या व्हिडिओनुसार आपल्याला किती गुण आवश्यक आहेत, त्याचबरोबर आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये आहात, general, OBC, SC, ST, VGA, VJB, VJC, NTD, SBC की EWS. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये यापूर्वीचा निकाल पाहता संपूर्ण जिल्ह्यांचा, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यांचा जेव्हा अभ्यास केला तेव्हा एक ॲव्हरेज संभाव्य गुण आपण या व्हिडिओमध्ये जाहीर करतोय की जर तुम्हाला इतके गुण असतील तर तुम्हाला धारक होण्यापासून कुणीही थांबवू शकणार नाही आणि आपल्याला नक्की शिष्यवृत्ती मिळेल. तर पाहूयात संपूर्ण कास्ट वाईज किती गुण असल्यास आपण शिष्यवृत्ती धारक होणार आहात NMMS मध्ये. तर पाहूयात NMMS चं नेमकं कट ऑफ काय असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जर NMMS ची परीक्षा दिली असेल आणि या NMMS परीक्षेमध्ये आपणास किती गुण माहिती झाले असतील, संभाव्य गुण, तर यानुसार आपण या ठिकाणी संभाव्य कट ऑफ दिलेला आहे. हा संभाव्य कट ऑफ आहे. यामध्ये आपण जर कट ऑफ पाहिला तर जनरल 110 ते 120 गुण जर आपणास असतील तर आपण शिष्यवृत्ती धारक होऊ शकतात.
यामध्ये थोडं जर जास्तीचं मेरिट पाहिलं तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये थोडं जास्तीचं मेरिट आपल्याला जाणवतं, परंतु इतर जर ऑल महाराष्ट्राचा विचार केला तर जवळपास 110 ते 120च्या दरम्यान जनरलसाठी शिष्यवृत्ती आपणास मिळू शकते. ओबीसीचा जर विचार केला तर 90 ते 100, म्हणजे आपणास 90 ते 100च्या दरम्यान जर गुण असतील तर आपण शिष्यवृत्तीधारक होऊ शकतात. SC कॅटेगरीचा विचार केला जर आपणास 80 ते 90च्या दरम्यान गुण असतील, म्हणजे यापेक्षा जास्त असतील तर आपण निश्चितच होणार आहात, परंतु कट ऑफ म्हणजे खालची पातळी किमान 80 ते 90च्या दरम्यान जर असतील तर आपण शिष्यवृत्तीधारक होऊ शकतात आणि आपल्याला NMMS ची शिष्यवृत्ती मिळू शकते. ST कॅटेगरीमध्ये आपण असाल तर 60 ते 70 गुण जर आपणास असतील तर आपण शिष्यवृत्तीधारक होऊ शकतात. यानंतर VGA साठी 75 ते 85च्या दरम्यान, VJB 80 ते 90च्या दरम्यान, VJC 95 ते 105च्या दरम्यान. NTD चा जर विचार केला तर NTD 80 ते 90 गुण अपेक्षित आहेत. SBC चा विचार केला तर 85 ते 95च्या दरम्यान गुण अपेक्षित आहेत आणि EWS साठी 95 ते 105 गुण. म्हणजे आपण या ठिकाणी 10 गुणाची रेंज ठेवलेली आहे प्रत्येकामध्ये. तर यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये चांगली तयारी करून गेली जाते त्या ठिकाणी मेरिट निश्चितच नक्की वर असणार आहे, परंतु कमीत कमी ॲव्हरेज जर तुम्हाला इतके गुण असतील तर तुम्ही शिष्यवृत्ती धारक होऊ शकता, म्हणजेच NMMS शिष्यवृत्ती आपणास मिळू शकते. आता पास होण्यासाठी बऱ्याच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे की पास व्हायला किती गुण आवश्यक आहेत. जर तुम्ही SC, ST किंवा दिव्यांग असाल, SC, ST किंवा दिव्यांग असाल तर तुम्हाला 58% म्हणजे 58 गुणाला आपण पास होऊ शकतात. त्यालाच आपण 32% असं म्हणूयात. 32%. तीनच घटक पहा, SC, ST आणि दिव्यांग असेल तर तो विद्यार्थी 32% गुण, म्हणजे पेपर 180चा असेल तर 180 ला 32% केलं तर आपल्याला लक्षात येईल, किंवा काही प्रश्न रद्द झाले तर त्या प्रमाणामध्ये 1-2 मार्क म्हणजे कमी पण येऊ शकतात. आणि इतर सर्व कॅटेगरीचा जर विचार केला SC, ST आणि दिव्यांग सोडून तर 40% म्हणजेच 72 गुणाला आपण पात्र असाल.
ठीक आहे, त्यामुळं ही बाब आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे की 40% पास आणि 32% पास हे कोणत्या कोणत्या याच्यासाठी दिलेलं आहे. यावरून आपल्या लक्षात येईल की आपल्याला किती गुण आहेत, आपण पात्र आहात का, पास आहात का. आणि जर तुम्ही या गुणानुसार जर तुम्हाला गुण असतील तर नक्की तुम्ही कमेंट करायला विसरू नका, तुमचे गुण, तुमचा जिल्हा आणि तुम्ही पात्र होऊ शकता का नाही. शिष्यवृत्ती मिळेल तुम्हाला, लक्षात घ्या. जर तुम्हाला वरच्या रेंजमध्ये गुण असतील, जनरल 110 ते 120, OBC 90 ते 100, SC 80 ते 90, ST 60 ते 70, VJA 75 ते 85, VJB 80 ते 90, VJC 90 ते 95 ते 105, NTD 80 ते 90, SBC 85 ते 95 आणि EWS 95 ते 105. हे संभाव्य गुण आहेत, लक्षात घ्या, हेच म्हणजे फायनल नाही. त्यामुळं आपण निकालाची तर वाट पाहणारच आहोत, पण या पद्धतीने आपल्याला एक अंदाज बांधता येतो की आपल्याला शिष्यवृत्ती मिळेल की नाही. सर्वांना शिष्यवृत्ती मिळण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना आणि मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांना पण खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन. भेटूया लवकरच अशाच नवनवीन माहितीसाठी. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण होणारी स्कॉलरशिप परीक्षा, NMMS परीक्षा, नवोदय परीक्षा, सैनिक स्कूल भरती परीक्षा यासाठी तुम्हाला महत्त्वपूर्ण ट्रिक्स, गणित बुद्धिमत्तेचं मार्गदर्शन आणि झालेल्या पेपरचं स्पष्टीकरण या चॅनलवर पाहायला मिळेल. धन्यवाद.